नमस्कार मित्रांनो, आज आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. भारताचे मिसाईल मॅन, माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांचा आज आहे वाढदिवस. आणि आपल्या या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Learn Wi Passion, या चॅनलवरती आज आपण घेऊन आलोय भारत शिक्षण मंडळाची शाळा कृष्णाजी चिंतामण आगाशे प्राथमिक विद्यामंदिर रत्नागिरी यांच्या इथे साजरा होणारा हा आजचा वाचन प्रेरणा दिन. आणि यामध्ये सहभागी झालेला आहे हे वाचनालय. अतिशय सुंदर अशी सजावट करून या ठिकाणी हा वाचन प्रेरणा दिन साजरा केला जाणार आहे. पाहू शकतो किती जय्यत तयारी केली आहे या कृष्णाजी चिंतामण आगाशे प्राथमिक विद्यालयाने. सुंदर अशी सजावट केली आहे आणि वाचनालय सज्ज आहे, विद्यार्थ्यांसाठी वाट पाहत आहे आणि विद्यार्थी सुद्धा तयार आहेत. आहे पहा, विद्यार्थी देखील आलेच. पेटेबाई आपल्या वर्गाला घेऊन आहे. पहा, विद्यार्थी देखील आलेच. पेटेबाई आपल्या वर्गाला घेऊन वाचनाकडे येत आहेत. हे विद्यार्थी सुद्धा तयार आहेत. जगन्नाथ दामोदर तथा बापू वैद्य वाचनालयामध्ये हा दिन साजरा केला जातोय आणि विद्यार्थी सज्ज आहेत या प्रेरणा दिनासाठी. सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मुलगे सुद्धा आलेले आहेत. या चला मुलांना बसा, मुलांना बसा. वाचना प्रेरणा दिन साजरा होतोय. सुंदर अशी सजावट केली आहे पुस्तकांची. भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या वाढदिवसानिमित्त हा वाचना प्रेरणा दिन साजरा केला जातोय कृष्णाजी चिंतामण आगाशे प्राथमिक विद्या मंदिर रत्नागिरी येथे. आणि या वाचनालयामध्ये विद्यार्थी किती तन्मयतेने वाचन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कैलासवासी जगन्नाथ वैद्य यांच्या स्मरणार्थ इथे वाचनालय स्थापन झालं आहे आणि या वाचनालयामध्ये वाचन करणारे विद्यार्थी आहेत. आता हे पुन्हा सुरू करू, वाचन सुरू.
आपण पाहू शकतो की आता चौथीचा दुसरा वर्ग सुद्धा दाखल झालाय वाचन करण्यासाठी वाचनालयामध्ये. त्यांच्या आवडीचं पुस्तक त्यांनी घ्यायचंय आणि बाहेर जाऊन बसायचंय वरांड्यामध्ये. या अगं रिया पटकन घे ना. चला रांगेत रांगेत या इकडनं, या इकडनं.